हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज संध्याकाळचे चार वाजलेले आहे आणि मी गोळ्या औषधं घेऊन झोपलेली होती. अक्षरशः मला ना खूप थंडी वाजत होती आणि परत डोकं पण दुखत होतं, थंडी वाजत होती जास्त तर तर आणि पूर्ण अंग बॉडी पेन होत होतं. तर म्हणून मी ब्लॉग काय कालचा पण नाही केला आणि आजचा पण आत्ता ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर सकाळी काय केलं मग मी स्कूलमधून आले, हा हाफ डे होता, तर अजिबात इच्छा नव्हती स्वयंपाक करण्याची. मग मी आल्यानंतर आम्ही फक्त मॅगी खाल्लेली होती तिघांनी. दिशूनी पण, तिला पण बरं नाही तर तोंडाला चव पण नाही, अक्ष जेवण पण जात नव्हतं, तर मॅगी बनवून खाल्ली फक्त आम्ही. मग आता भूक लागली, त्यांना म्हटलं मग चहा ठेवते, मस्त टोस्ट खाऊयात. तर चला मी आता चहा वगैरे ठेवून घेते आणि बोलते. मग
आता पाहिजे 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 पाहिजे. मम्मी, मी पाणी पितोय. मम्मी, मम्मी, मी करणार दे मला करायचं.
तू इथे ये, इथे येऊ, खाली बस, इथे अशी. इथं पण कुठू शकतो असं तू, असं नको करायचं, हळू
बस का? हा
कुठ ना बाबा,
बस का? हा
कुठं साईडला नाही कुठायचं,
मी शेतलाच नाही करतो दे.
बस
थांब मी
बस नाही आता काही नाही मारतो. जा.
मी टाइम करतो.
तर दूध पण घेऊन आलेली होती मी, दूध आणलेलं होतं ते पण तसंच ठेवलं. मग मी आता तापत ठेवलं आणि चहा पण आता करून घेते, कारण की मग गरम गरम जरा घशाला पण घसा पण दुखतोय मला जरा, तर त्याच्यामुळे. <coughs> आणि थंडी एवढी वाजते ना, म्हणून मी शर्ट घालून आहे, कालपासून शर्टच घालून आहे. जे गेले दोन दिवस आहे ना मला आधी बॉडी पेन होत होतं, नंतर मग एकदम थंडी वगैरे वाजायला लागली, खूप व्हायरल चालू इन्फेक्शन, तर काळजी घेते मी पण. चला तर चहा घेतो आम्ही, मग बोलते.
नाव का नाही लिहिलं?
काय काय नाव लिहायचं होतं?
नाव A B C D D F G.
चला लिहा.
साफ सुथरा है।
क्योंकि टीटू सफाई करता नहीं, करवाता है।
सुपरवाइजर साहब, जाओ जाओ, जल्दी से नहा लो जाके।
हम्म
ओके।
कहाँ जा रहे हो भैया?
खास नाही फक्त मस्त आहे ना.
टाइम टेबल देखो, ये नहाने का नहीं, नाश्ते का टाइम है।
आणि चहा टोस्ट खाऊन झाले आणि खूप भूक लागून गेली होती मला पण. आणि तेव्हा काय झालं, चपाती पण खायची इच्छा नव्हती आणि मला बनवायला म्हणजे उभंच राहायला जात नव्हतं, एवढा त्रास होत होता. तर म्हटलं मग मॅगी खाल्ली. मॅगीने जरा सूप सुपी मॅगी केली ती सूप पण, म्हणून मग थोडंसं बरं वाटलं होतं तेव्हा खाल्लं, गोळी घेतली, झोपली. जरा अशक्तपणा आहे अजून. आणि आता मी भांडे घासून घेतले, कारण की सकाळचे तसेच चहाचे जेवणाचे भांडे ते होते सर्व तसेच होते. तर ते भांडे सर्व आता मी घासून घेतले, इतक्यातच घासले. आणि इकडं मग ते थोडे साय पण साचलेली होती, म्हटलं तूप करून घेऊन येतं काय होतं, जास्त दिवस झाले ना ते तूप आप सॉरी ती साय काढतो ना तर त्याला बुरशी टाईप येते, म्हणून मग पंधरा पंधरा दिवसाची साय असते ना, मी लगेच तूप काढून घेते जर जमा झाली तर. तर इथं लगेच मी मिक्सरमध्ये फिरून लोणी काढून घेतली आणि तूप पण करायला घेतलेले, तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आहे ना इकडं तो लोणी पण काढून त्याच्यानंतर तूप करायला ठेवलेलं होतं. तूप होईलच आता आपलं, इथं पाहू शकता घरी तूप बनवून घेत असते. आता तर तूप झाले, आता काढून ठेवेल मी थोड्या डब्यात भरेल थंड झाल्यावरती. आणि चला मग आता पटकन बाकीची कामं आहे ती आवरते. नंतर चहा टोस्ट खाऊन झाले, थोडंसं बसलो आम्ही. आता मी काय करते, मिरच्या आणलेल्या होत्या ना, तर त्या मिरच्या तशाच होत्या, तर मी काय करते ह्या मिरच्यांची सर्व डेट काढून ठेवत असते. हे सर्व डेट काढून मिरच्या धुवून मग सुकवते, त्याला व्यवस्थित पाणी करायचं निथळून मग फ्रीजमध्ये ठेवते. मग कसं आपण स्वयंपाक करताना ना सकाळच्या टायमाला मिरची धुवत बसा आणि मग खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. तर जेव्हा तुम्ही जॉब करत असाल ना तर हे असं एक करून ठेवत जा, भाज्या निवडून दुसऱ्या दिवशीची ठेवत जा लगेच, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला फोडणी देता येते. मिरची परत आपले जे मेन आहे ना कढीपत्ता, टोमॅटो, ते सर्व धुवून वॉश करून व्यवस्थित सुकून फ्रीजमध्ये भरत जा, जेणेकरून कसं म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला पटापट पटापट कामं आवरता येतात. आणि मी तशीच करत राहते. आता हे मिरच्या पटकन आता मी हे का डेट काढून घेते मी आणि धुवून ठेवते, म्हणजे कसं आपल्याला पटापट स्वयंपाकाची तयारी करता येते दुसऱ्या दिवसाची. चला पटकन आवरते तर.
आता मी पटकन फुन भाजी करते, भाजी आणि गरम गरम फुनके बनवून घेणार आहे. चपात्या म्हणजे पटकन म्हणजे साध्या असतात ना त्या चपात्या बनवून घेणार. आणि एकदम छान फ्लावरची गरमागरम लोणचं, फ्लावरची भाजी असं बेत आहे आजचा. आणि गेले दोन दिवस आहे ना मला बरंच नव्हतं, त्याच्यामुळे घरात इतका पसारा पडला ना, आवरायचं इतकं पडलंय. आता उद्या संडे आहे तर पट घर एकदम मस्त मी संडेचं आवरणार आहे. सर्व घरामध्ये पसारा जो झालाय ना तो सर्व मी आवरून घेणार आहे. आणि फॅन पण मेन म्हणजे मला फॅन पण पुसायचे आहेत. तर मस्त फ्लावरची भाजी बनवली.
मी लागलं.
लागली का ती भाजी लोणचं. आता जेवून घेते मी पटकन गोळी घ्यायला. स्वयंपाक झाला चपाती फ्लावरची आणि मस्त फुनके बिन तेलाची चपाती केलेली आहे. आता पटापट जेवून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. जर आपल्याला सकाळी कामे लवकर होण्यासाठी हवं असेल तर रात्रीची कामं करून ठेवत जा. जसे करून की भांडे आपण जेवणानंतर भांडे कधी कधी रात्री ठेवतो, तर त्याने काय होतं दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं ना तर खूप चिडचिड होते, मग त्याच्यामध्ये आपला वेळ पण जातो. आणि सकाळी आल्यानंतर मग ते किचनवरती इतकं अनफ्रेश वाटतं ना की काम करण्याचंसुद्धा मन होत नाही, कारण की सर्व खरकटे भांडे ते सर्व काढा, ते सर्व खूप चिडचिड होते. त्याच्यामुळे ना सकाळी छान उठून आल्यानंतर ना आपल्या दिवसाची सुरुवात पण छान होण्यासाठी मेन म्हणजे तर आपलं किचन क्लीन असलं पाहिजे. आल्या आल्या इतकं भारी वाटायला पाहिजे ना की आपल्याला मन रमूनच जातं. तुम्ही ऑब्झर्व करा, जर ज्या दिवशी भांडे राहते ना त्या दिवशी चिडचिड होते, पण ज्या दिवशी किचन एकदम टापटीप असेल ना आणि आपण सकाळी उठून येतो तेव्हा खूप छान वाटतं. तर तसंच मग सकाळी लवकर आपली कामं होतात, त्याच्यामुळे रात्रीही भांडे घासत जा. त्याच्यानंतर मुलांच्या बॉटलसुद्धा अशा धुवून ठेवत जा, म्हणजे दुसऱ्या दिवशी बॉटल आपल्याला धुवायची गरज पडत नाही, नाहीतर मग परत तो त्रास अजून बा टाईम पण जातो आपला आणि मग बॉ बॉटलसुद्धा धुवून ठेवावं लागतं सारखं सारखं. मग रात्री ही कामं रात्रीच्या रात्री करत जा. त्याच्यानंतर बेसिंग घासून घ्यायचं. मेन म्हणजे तर आपलं बेसिंग, जेव्हा जेव्हा आपण भांडे घासतो ना त्या त्यावेळेस आपण बेसिंग घासायचं असतं, कारण की ते बेसिंग पण क्लीन राहिलं ना तर तेव्हा स्वच्छ असतं. आणि मी रोज रात्रीचं हे बेसिंगसुद्धा क्लीन करत असते. आणि अजून काय करते ते तुम्हाला दाखवते. दर आठ दिवसांनी हे मी करत असते, ते तुम्हाला दाखवेल मी काय करते ते पुढे. तर मी नेहमीच असं की मा त्याच्यानंतर हे आपली नळं वगैरे असतात ना तीसुद्धा मी घासून घेत राहते रोज रात्रीची. तर त्याच्यामुळे मग आपल्याला कसं सकाळी पण असं प्रत्येक वेळेस आपलं किचन हे फ्रेश दिसतं आणि टापटीप दिसतं, स चकाचक दिसतं. त्याच्यासाठीही मी रोज कामं रात्रीच्या रात्री करत असते. आणि तुम्ही पाहत असाल सर्व बेसिंग घासून घेतलं आहे मी स्वच्छ. आणि बेसिंग घासण्यासाठी सुद्धा दुसरी घासणी ठेवलेली आहे तिथं. मी भांड्यांची वेगळी आणि बेसिंग घासायची वेगळी अशी ठेवलेली, कारण की मी दोन टाईम बेसिंग घासते. एक दुपारचे भांडे घासले त्याच्यानंतर एक रात्रीचे भांडे घासले त्याच्यानंतर दोन टाईम माझे बेसिंग घासायचं असतंच असतं. त्याच्यानंतर मग मी सर्व पाणी इथं काढून घेतलं. नंतर मग मी लगेचच गॅस ओटा पुसायला घेतला. इथं गॅस रोज रात्रीचे दोन टाईम मी क्लीन करतेच. हा स्प्रे मी घरी तयार केलेला आहे, तर हा स्प्रे मी मारून घेते आणि एकदम छान आहे हा स्प्रे. आणि याने ना माझा गॅस एकदम चकाचक दिसतो आणि एकदम तेलकटपणा वगैरे काहीही गॅसला नसतो. तरी इथं मी ना पूर्ण गॅस क्लीन करून घेत आहे. तर ही कामं आपण रोज रात्री केली ना तर दुसऱ्या दिवशी खरंच आपल्याला जास्त वेळ आपला जात नाही, आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही ह्या कामांचा. त्याच्यामुळे ही कामं आपण वेळेच्या वेळी केलेली पाहिजे. आणि आपण कधी कधी रात्रीच्या वेळेस कंटाळा करतो, पण खरं सांगू का, दुसऱ्या दिवशी मग सकाळी ना आपल्याला परत हीच कामं करावी लागतात, जेणे त्यामुळे आपला वेळ पण खूप जातो आणि मग परत आपल्या कामांना पुढे टाईम पुरत नसतो. म्हणून मग आपण वेळेच्या वेळेत जायचं. तर इथं मी गॅस ओटा पूर्ण पुसून घेतला. त्याच्यानंतर गॅस आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना किचन खालीसुद्धा गॅसच्या खालीसुद्धा खरकटं पडतं, तर ते आपण सर्व क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून झुरळं होत नाही. जे ज्याचं किचन ट्रॉली वगैरे असेल ना त्यांना तर हा प्रॉब्लेम खूप असतो की किचन झुरळांचा. त्याच्यामुळे ना तर ते सुद्धा असं क्लीन करून घ्यायचा. त्याच्यानंतर आता मी गरम पाणी करून घेत आहे. तर गरम पाणी बेसिंगसाठी करते मी, हे रोज रात्री करते बेसिंग स्वच्छ राहण्यासाठी. आणि गरम पाणी जर ओतलं ना आपण, तेलकटपणा काय असेल ना जो ड्रेनेज क्लीन होऊन जातं. तर मी इथं ड् ड्रेनेज एक्सपर्टचं ते पावडर आहे ना ते सुद्धा आणून ठेवते. आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी ते सुद्धा बेसिंगमध्ये टाकून, आधी मी काय करते आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे इथं बेसिंगमध्ये थोडंसं. त्याच्यानंतर मग ती पावडर टाकणार आहे, ती पावडर टाकून घेते. आणि याने ना आपण जे तेलकट वगैरे जे असतं ना तर ते दर आठ पंधरा दिवसांनी टाकलं ना तर ते ड्रेनेज क्लीन राहतं, नाहीतर परत आपल्याला पुढे प्रॉब्लेम होतात.
बाजू बाजू.
तर त्याच्यामुळे आधीच आपण हे क्लीन करत राहायचं. आणि आता मी गरम पाणी इथं ओतून देते, म्हणजे कसं क्लीन होऊन जाईल रात्रभरात. आपण परत पाणी टाकत नाही ना, तर त्याच्यामुळे मग हे रात्रीच्या वेळेस शक्यतो रात्रीच्या वेळेसच करत अस करायचं, तुम्हीसुद्धा करत असाल तर.
कसे होते ना?
आणि मी अशा प्रकारे हे बेसिंगसुद्धा क्लीन करून घेतलं आहे.
मी आप शिकलो होते ना.
इथं पाहू शकता भांडे वगैरे झालं क्लीन, बेसिंग झालं, ड्रेनेज पण क्लीन करण्यासाठी पावडर टाकून घेतली. तर किचन ओटा एकदम क्लीन करून घेतला आहे. आणि आता किती छान दिसते चकाचक, तुम्ही पाहू शकता. असं वाटतं की गॅस घासून घेतलेला आहे. आणि असं मी रात्रीच्या वेळेस माझ्या किचनची क्लिनिंग करत असते. रोज रात्री असं क्लिनिंग करून घेते ना, असं स्वच्छ माझं असं किचन दिसते.
हे बी बाबा आहे का?
हो, आता शांत बस, मला जरा काम करून.
मिक्स कलर करणार. टेस्ट करू का?
आणि जस्ट माझे इतक्यात कामं आवरले गेली सर्व. आणि सर्व आवरल्यानंतर आता मी मेडिसिन वगैरे घेईन. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तेवढी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.